कसं झालं मम्मी?
खूप छान, तुम्ही नक्की करून बघा. तिखट नाही, काही नाही.
हा, लोंगी मिरच्या पण दोन टाकल्या होत्या.
हां, आणि मीठ.
नमस्कार मंडळी, आमची चॅनल नाव आहे निशा अँड मम्मी रेसिपी.
रेसिपी
तर सगळ्यांना सगळ्यात पहिले गुड मॉर्निंग आणि सगळे चांगले असाल, निरोगी असाल ही खात्री आहे. आणि आजची रेसिपी आहे झणझणीत असं वांग्याचं भरीत.
वांग्याचं भरीत. आणि ते वांगे मोठे नाही, एकदम छोटे.
तर
तुम्ही बघा आम्ही कसे करून दाखवते ते. तुम्ही पण माझं बघितल्यानंतर लगेच करणार. तर चला मग तुम्हाला काय काय साहित्य लागते ते मी तुम्हाला दाखवते.
चला मग, चला
चला मग भरतासाठी कसे कसे साहित्य लागतं ते दाखवते मी तुम्हाला. तर बघा, हे आपले वांगे, गावठी वांगे. आमच्याकडे नाशिकला पंचगंगा वांगे म्हणतात, गावाकडे खेडेगावात गावठी वांगे म्हणतात त्याला. तर मी हे 5 वांगे घेतलेले मीडियम साईजचे. खूप छान होतं. मग आपण कधी कधी काळ्या वांग्याचं भरीत केलेलं आहे, जळगाव वांगे मोठे असतात त्याचं भरीत केलेलं आहे. आपले यातलं एक मोठे राहतो प्रकार त्याचे, म्हणजे असे 4-5 प्रकारचे वांगे असतात त्याचे भरीत केले. एक लांब वांग आहे तर त्याचं पण भरीत होतं. पण आता मी तुम्हाला नवीन पद्धतीने नवीन वांग्याचं भरीत दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य मी दाखवते. मी हा एक टमाटर घेतला आहे, तो पण गावठी घेतला, एकदम सुंदर आहे, एकदम आंबट लागतो तो, खूप छान चवीला. हा या हिरव्या मिरच्या आहे, म्हणजे या फिक्की आहे, तर या ठेचायचे त्याच्यात. या चवीसाठी तिखट मिरच्या घेतल्या, लवंगी मिरच्या आहेत तर 4 आहे, तर मी यातल्या 2च घेईल. आणि या फोडणीसाठी ठेवलेले आहे. हा लसूण, हे कोथिंबीर आणि हे कांदा. हे कांदा आणि ह्या मिरच्या फोडणीसाठी लागतील, पण मग मी विसरून जाते साहित्य, त्याच्याकरता मी सगळं साहित्य तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि डब्यामध्ये लागणारे मसाले, त्यात बघा आपलं जिरा आहे, मोहरी आहे, हळद आहे, लसूण मसाला आहे घरी केलेला, आणि आपली हा एव्हरेस्ट मसाला आहे, आणि ही लाल मिरची पावडर.
लागणारे मसाले,
मग मी आता हे वांगे तुम्हाला कापून दाखवते आणि कसं भरीत करायचं ते मी तुम्हाला सांगते. चला हा टमाटा आहे, हा टमाटा आपल्याला चिरून घ्यायचा आहे, 2-3 ठिकाणी चिरून घ्यायचा आणि तो फ्राय करायचा आहे आपल्याला. तो आपल्याला काही असा टाकायचा नाही. तर बघा हा असा चिरला मी. आणि हे जे वांगे आहेत हे वांग्याच्या फक्त आपल्याला 2च फोडी करायचे आहे. हा शेवटचा भाग आहे तो थोडा कट करायचा आहे आपल्याला.
हो
तर बघा किती सुंदर आहे, अजिबात खिडके नाही. आणि मी स्वतः विकते त्याच्यामुळे मी असेच आणले वांगे, मीडियम साईजचेच आणले.
हो मम्मी.
तुम्ही तर मला बघितलंच असेल व्हिडिओमध्ये तर मी वांगे विकते. हे देठ काढायचे नाही, या देठाने छान वाटते भाजी. आणि आपण भाजीमध्ये पण टाकतो तेव्हा पण देठ काढत नाही, आम्ही देठ काढतच नाही, खायला खूप सुंदर वाटतात.
किडीचा एक पण नाही,
नाही किडीचे नाहीच ना. टमाटा कापून झाला, आपले वांग्याच्या 2-2 फोडी करून झाल्या. हे मिरच्या आहेत, हे सगळं आता आपल्याला तळायचं आहे. तर मी गॅस आपल्या कढईमध्ये तेल टाकून झालं आणि गरम पण झालेलं आहे तेल. तर आता बघा मी वांगे टाकते.
हळूच टाकायचे, कारण की ना आपण धुतलेले आहे ना ते तडतड उडू शकतात.
मी दोन टप्प्यांनी तळणार आहे, कारण कढाई छोटी असल्यामुळं त्यात एवढेच पीस मावले.
आता हे छान आपल्याला तळून घ्यायचे.
त्याच्यावर थोडं आपण झाकण ठेवू. ह्या जाड मिरच्या आहेत, फिके आहेत, पण टेस्टसाठी घेतलेला आहे. तर याला आपल्याला अशी चिरा मारून घ्यायचे आहे.
मधून एक एक ना मम्मी?
हो, म्हणजे जेणेकरून लवकर तळल्या जातील त्या आणि त्या हे पण होतील, ठेचल्या पण जातील लवकर.
तर हे असा असा सगळं कट मारून घ्यायचा ना मम्मी?
हो, आणि मग आपल्याला ठेचायला पण जीवावर नाही होणार ना, पटकन हे होईल ना, मॅश होईल ना ते.
चिमणी चालू केली का आवाज?
वांगे तळून झाले बघा, त्यांचा आकार कलर कसा झाला बघा ना, हिरवे होते आणि ते कसे झाले, काळपट झाले.
आपल्या याचे साल काढूनच घ्यायचे.
हां, साल काढायची, ते गार होत झाल्यानंतर आपल्याला साल काढता येईल, कारण गरम आहे ते खूप. मी आता टमाटर भाजून घेते,
खूप तडतड होतं. तुम्ही हां झाकण मम्मी ठेवून घेते.
त्याच्यामुळे मी झाकण ठेवते, कारण किचन छोटं आहे आणि ते सगळं स्टाईलवर त्याचे तेलकट तेलकट उठतं. बाहेर चूल असती तर वेगळी गोष्ट असते, म्हणून मी त्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे. मिरच्या पण तळून घ्यायच्या आहे,
तर टमाटाही तळून झालेला आहे. आता मिरच्या तळायच्या आहे.
लसूण पण तळायचे आपल्याला.
त्यात लसूण पण टाकलं मम्मीनी. टाकलं ना?
लवंगी मिरच्या तिखट नको, पावसाळ्याचे दिवस आहे.
घ्या प्लेट. तर हे बघा मम्मी सगळं काढून घेते. लसूण, जी लोंगी मिरची मम्मीने 2 टाकल्या त्या, ह्या फिक्या मिरच्या, असे सर्व तळून घेतलेलं आहे.
हे तळून झालेले सगळं, टमाटर तळून झाले, वांगे तळून झाले. आता यांची मी साल काढते आणि मागचं देठ आहे ना ते चाकूने आपल्याला काढावं लागेल, कारण गरम आहे ना, तर त्याच्यामुळे आपण त्याचं देठ आपल्याला याच्याने काढावं लागेल.
कारण की मम्मीने एक सोलून पाहिलं गार झाले की नाही. तर हे बघा अशा पद्धतीने वांगे आपलं साल काढून घ्यायची आहे.
हो, गार झालं का नाही पाहिलं,
हे बघा गरम.
गरम आहे ते.
तर अशा पद्धतीने सर्वांची सालं काढून घ्यायची आणि टमाट्याचंही काढून घ्यायचंय.
हो, सगळं सोलून झालेलं आहे, टमाटर सोलून झालं आहे, वांगे सोलून झाले. आणि आम्ही जास्त मेंबर नसल्यामुळे आम्ही थोडेच वांगे घेतले, 5च वांगे घेतले होते. आता हे सगळं आपल्याला मॅश करायचं आहे. तळल्यामुळे एकदम इझी झालेले आहे ते, लगेच
सॉफ्ट झाले, सॉफ्ट झाले.
सॉफ्ट झाले आणि लवकर हे होतात, नरम झाले ते.
गावठी टमाट्यामुळे अजून चव येते त्याला. चक्री टमाटे आणलं मी गावठी.
तर हे बघा, मम्मी छान मस्त मॅश करून घेते सर्व. हे बघ, तोंडाला पाणी आताच येतंय. हे सगळं तळल्यामुळे ना एकदम सॉफ्ट झालंय ते, तर पटकन असं स्प्रेड होत आहे. खायला एकदम मस्त चमचमीत लागणार आहे हे भरीत.
आपलं हे मॅश झालेलं आहे आणि थोडंसं जाडसर ठेवलं त्यालाच चव लागते. ते काय नुसतं एकदम मग बारीक करायचं ते मिक्सर सारखं होतं. हे असं आबडधोबड वाटलं ना तरच छान वाटतं.
छान लागतं.
हो.
तर आपल्याला आता याला फोडणी द्यायची आहे. फोडणीसाठी तसं तो मम्मीने सांगितलंच आहे साहित्य काय काय लागणार आहे. आपल्याला लाल मिरच्या लागणार आहे, कढीपत्ता आणि कांदा आणि जिरा मोहरी.
जिरं, मोहरी आणि हळद. मी ज्या ह्याच्यात वांगे तळलेले होते ना त्याच कढाईमध्ये मी आता फोडणी देणार आहे, कारण कढाई गरम आहे, तेल पण गरम आहे आणि ते तेल मी वापरलं नाही, दुसरं तेल टाकलं, कारण जेणेकरून आपल्याला ते तळलेलं तेल नको. आता मी तेल गरम झाले, त्यात आता मी मोहरी टाकते.
आता जिरं टाकते मम्मी. कढीपत्ता. एकदम सोप्या पद्धतीचे आहे आणि खायला एकदम चविष्ट आहे.
आता कांदा टाकते. लाल मिरच्या टाकायच्या आहेत पण तेल गरम झालेलं आहे जास्त, त्याच्यामुळे मी आधी कांदा टाकते.
आता कांदा टाकलाय मस्त,
आणि ह्या लाल मिरच्या फक्त टेस्टसाठी, ह्या काश्मीर मिरची आहे, तिखट नाही आहे.
थोडासा गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचा आहे कलर कांद्याचा. आणि मग आपल्याला जे मॅश केलेलं आहे भरीत सगळं ते त्यात टाकायचं. तेव्हा सुंदर असं मस्त चमचमीत आपलं वांग्याचं भरीत रेडी आहे. बघा तुम्ही त्याचं टेक्स्चर बघा किती सुंदर दिसतंय. तोंडाला पाणी आलेलं आहे. आणि आता गरम गरम ताईने चपाती पण केलेली आहे. तर मम्मीला म्हटलं तू आता जेवण करून घे आणि सगळ्यांना सांग पण टेस्ट कशी झाली.
आणि
घे मम्मा. <laughs> तर आता मस्त तू टेस्ट दाखव कशी झालेली आहे. तर असं छान मस्त चमचमीत असं भरीत तयार झालेलं आहे.
तर अन्विषा बघू.
घे मम्मी, मस्त आता तू जेवण कर आणि सगळ्यांना सांग पण टेस्ट कशी झाली.
तर सकाळीच मी कामावरून आलेली आज 8 वाजताच. आल्यानंतर आंघोळ केली, देवपूजा केली. म्हटलं चला लगेचच रेसिपीला लागून, आज काही नाश्ता करायचा नाही. तर स्वयंपाकाने ताईने आमच्या पोळ्या केल्या. ते म्हणे ताई गरम गरम पोळी घ्या, तुम्ही रेसिपी करताय वांग्याच्या भरताची, तर डायरेक्टच जेवण करा. तर बघा आम्ही भरीत बनवलं, तिने गरम गरम पोळी दिली. तर आता मी डायरेक्ट जेवण करते, नाश्ता वगैरे आता करत नाही आणि मग आराम करते. बरं का तुम्हाला
<laughs> तर आता मम्मी खाऊन दाखवते भरीत. कसं झालं मम्मी?
खूप छान, तुम्ही नक्की करून बघा. तिखट नाही, काही नाही.
हा, लोंगी मिरच्या पण दोन टाकल्या होत्या.
हां, आणि मीठ आम्ही कमी का खातो, आम्हाला बीपी शुगर आहे त्याच्यामुळे आम्ही कमी मीठ खातो आणि ते रॉक्स मीठ खातो, व्हाईट मीठ खात नाही. खूप छान झालं, तिखट पण नाही आणि थोडं मीठ कमी आहे तर मला ते मीठ कमीच पाहिजे.
लागलं तर वरतून टाकून घेऊ.
टमाट्यामुळे खूप चव आलेली त्याला.
गावठी टमाटा पण होता ना मम्मी? तर मस्त आता मम्मीचं छान जेवण झालेलं आहे.
हो.
गरम गरम मस्त चपात्या खाल्ल्या मम्मीने, दोन खाल्ल्या, कारण की मम्मीचं मस्त आता, कारण की सकाळची वेळ आहे, मम्मी आता कामावरून पण आले, तुम्ही बघितलंच. तर सकाळची आता वेळ होती, मम्मी डायरेक्ट आता न नाश्ता करता डायरेक्ट जेवण करून घेतलं. तर अशी झणझणीत तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी, तर तुम्हीही नक्की ट्राय करा. तुम्ही कोणची पद्धत वापरता तीही मला सांगा, काय अडचण असेल तीही सांगा. मी नेहमी का सांगत असते असं का, तुम्हाला असं कधी कधी वाटतं नाही का काही प्रमाण चुकलं असेल किंवा घाई झालं असेल किंवा काही तुम्हाला असं काही शंका असेल तर ती कमेंटमध्ये नक्की विचारत जा. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
बाय.